आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला या ठिकाणी आलो आहोत. विशेष म्हणजे तुम्ही पाहताय की आपल्यासोबत बरेचसे शेतकरी आहेत या ठिकाणी. काय वाटतं तुम्हाला की जेव्हा सरकार येतं आणि विशेष म्हणजे जेव्हा निवडणुका समोर येतात तेव्हा प्रत्येक पक्ष हा शेतकऱ्याचे मुद्दे घेऊन जातो, शेतकऱ्यांच्या संदर्भात मोठी घोषणाबाजी होते, पण शेतकऱ्याच्या हाताला काहीच लागत नाही.
खरोखर म्हणजे सांगायची गोष्ट, आज दिवाळीचा सण येऊन गेला, बरोबर. दिवाळीच्या सणाच्या वेळेस कास्तकाराला गरज असते खूप माल विकण्याची. कोणाच्या मुलीसाठी कपडे घेणं असतात. शेतकऱ्याला साहेब दिवाळीला कपडे घ्यायला पाहिजे नसतात.
लोक लोक आपले येलेच आहेत.
साडेतीन हजारानं सोयाबीन चाललं,
माफही नाही होऊन राहिलं चार चार दिवस.
कर्ज आहे अंगावर, कर्ज माफ होत नाही. कास्तकारानं कर्ज कुठून फेडा? खरोखर म्हणजे या सरकारला कास्तकाराचं काही ना काही पाहायला पाहिजे. आमच्याकडे गाडीले भाड्याला भाडे द्यायला पैसे नाही, उसने घेऊन द्यायला लागते. साडेतीन हजारानं सोयाबीन जाते, साडेतीन हजार सोंग्याचे दोनशे रुपये बॅगी पोत्याचे. आणि काही माल आणला, तूर असो सोयाबीन असो काही असो, ज्यावेळेस गरज असते त्यावेळेस भाव नसते. आता विकल्यावर भाव वाढते, मग तो फायदा कोणाचा? व्यापाऱ्याचा. आज कास्तकार साडेतीन हजार सोयाबीन विकीन आणि नंतर पाच हजार होईन तर काय कामाचं आमचं ते? आज दिवाळीच्या वेळेस आमच्याकडे पैसे नाही, काही नाही, तुम्ही भाव नंतर वाढवता. भाव वेळेवर पाहिजे का नाही साहेब?
तुम्हाला काय वाटतं हे सगळ्या गोष्टीमध्ये तुम्ही जे पेरणी करताय, तुम्हाला त्याच्यावरती जी एस टी लागतं खत पाण्यावरती, काय वाटतं सरकारनं याकडे काय कशा पद्धतीने गांभीर्याने बघायला पाहिजे?
आता बियाण्यावर कमी भाव करायला पाहिजे खत, आणि ज्यावेळेस आम्ही माल विकतो त्यावेळेस भाव भेटायला पाहिजे,
शेतीसाठी माल लागते, त्याच्यावर
शेतीसाठी माल लागायला पाहिजे.
सरकारनं जी एस टी लावली, काय वाटतं तुम्हाला तुमच्या याच्यावर?
जी एस टी तर हे जंगी लूटच आहे समजा. तुम्ही सरळ सरळ कास्तकारावर, शिक्षणावर, पुस्तकावर, पेनावर, साऱ्या गोष्टीवर जी एस टी लावून राहिले आणि हिऱ्यावर सोन्यावर जी एस टी कमी आहे. आम्ही का ते खाणार थोडी आहो हिरं हिरे आणि सोने? ज्याच्यावर जी एस टी नाही द्यायला पाहिजे त्याच्यावर जी एस टी देतात.
अतिशय दुःखद बाब आहे की जो शेतकरी पेरतो, उगवतो आणि त्याच्यानंतर आपल्या सगळ्या देशवासियांसाठी जे अन्न तयार होतं तोच शेतकरी आज त्याच्या डोळ्यात या ठिकाणी आपण अश्रू पाहतोय. ही अतिशय खेदाची बाब आहे, कारण सरकार हे गरिबासोबत नाही, सरकार हे शेतकऱ्यांसोबत नाही, तर सरकार हे व्यापाऱ्यांसोबत आहे, हेच यातून दिसून येतं. कट.